नमस्कार. जिल्हा परिषद शाळा कवाडा लिलकपाडा आणि या ज्या भिंती होत्या ह्या अतिशय खराब अवस्थेत होत्या. माती रोज गळत होती. जवळजवळ मुलांना रोज टोपलं, अर्ध टोपलं ह्या भिंतीची माती काढावी लागायची. धपले पण रोज पडायचे. पण ऋषभ फाउंडेशन आणि वाणीगोटा साहेब यांच्या सहकार्यातून प्रथमतः या भिंतीची दुरुस्ती करण्यात आली. भिंतीला चांगल्या तऱ्हेचं प्लास्टर करण्यात आलं आणि त्याच्यानंतर पूर्ण भिंतीला अशा प्रकारे कलर पण करून मिळालेला आहे. त्यामुळं मी शाळेच्या वतीनं त्या संस्थेचा आणि साहेबांचं खूप खूप आभार आहे. तसेच पत्र्यांचा कलर पण पूर्ण खराब झाला होता. काळे काळे पत्रे दिसत होते आणि बसावं वाटत नव्हतं, पण आता पत्रेसुद्धा एकदम स्वच्छ आणि सफेद करून दिलेले आहेत. त्याबद्दल ऋषभ फाउंडेशन आणि वाणीगोटा साहेब यांचं मी मनपूर्वक आभार आहे. तसेच बाहेरचा कलर पण खूप खराब झाला होता, तर हा कलरसुद्धा दुरुस्त, कलरचं कामसुद्धा फाउंडेशनच्या मार्फत करण्यात आलेलं आहे आणि आमच्या शाळेला खूप मोलाची अशी फाउंडेशनतर्फे मदत झालेली आहे. त्याबद्दल मी परत एकदा ऋषभ फाउंडेशन आणि वाणीगोटा साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमचा मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.